तर मित्रांनो, आमचं पेंटाण्याचं पूर्ण दर्शन झालं आणि सगळं बघितलं आम्ही. तर ह्या इतिहास बी सांगितला मला, तर थोडा आश्चर्यचकित झालो मी पण. तर हे आपलं पेंठाणा दापोऱ्याचा. तर नेक्स्ट टाइम आपण येऊ तर इथं ब्लॉग खरोखर करू. आणि इथं हे जे आहे ना, हे दापोऱ्याचं देव जे आहे ते न्यूज चॅनलवर सुद्धा येते म्हणते. मित्रांनो, मी ह्या दापोरा ह्या गावी आलो. दापोरा म्हणलं तर पहिलं आपल्या गोंडी देवाचं नाव येते. तर दापोरा देव एवढा खतरनाक आहे म्हणते गोंडी देवाच्या बाबतीत. तर बघू शकता आम्ही इथं आलो आहो. तर आता मी तुम्हाला देवखड दाखवतो. माझी इच्छा होती दापोऱ्याचा देव बघण्याचा, पण ते पौर्णिमेचे असल्यामुळे तर आपल्याला काकाकडे वगैरे जावं लागतं म्हणून इकडे आलो नाही. तर पुढल्या वर्षी आपल्याला दापोऱ्या देवाचा vlog शूट करायचा आहे. तर खूप खतरनाक देव आहे म्हणते. तर तुम्हाला मी त्याचं देवखड वगैरे दाखवतो. पण तुम्हाला यायचं नाही का जिवाळा म्हणजे शिला ते तुम्हाला दाखवतो. आपलं जसं मी तुम्हाला पंचमीचे आणि पौर्णिमेचे दाखवले तसेच त्याचं बी दाखवतो. पहा, याची पण सागाच्या झाडाचेच बांधून आहे. आणि पूर्ण तुम्हाला जे इकडे दिसतंय ते पूर्ण गोंडदेवाचं हे आहे पेंटाणा पूर्ण तुम्हाला दाखवतो पहा.
या जिवारे पाहिले नाही यायचे.
आणि त्याचे जिवाळे जे म्हणले ते मोठा मोठाले आहे म्हणजे पूर्ण, म्हणजे शिलाच नाही का. तर हे देवखड आहे पूर्ण. तर इथं तीन ते चार देवखडे आहे इथं. तर आता आपल्याला नाव तर माहित नाही, मी पहिल्यांदा आलो इथं.
तर मित्रांनो, हे दापोऱ्याचं देवखळ्यातलं देव आहे आणि तुम्हाला त्रिशूल वगैरे दिसतात, त्याच्या अंगामध्ये देव येते, त्याचं ते घडवलेले ते त्रिशूल आहे म्हणते. तर मला असे.
आता बाबांनी एक गोष्ट सांगितली, जेव्हा पहिलं दादाजीच्या काळामध्ये नाही का, दादाजीच्या त्याच्यापेक्षा त्याच्या बाबाच्या वक्ती जेव्हा इथं देव अंगात येत होते ना, तेव्हा हे झाड जे बघत आहे ना, हे वाले झाड, हा ते झाड खा शिला खाली येत होते, म्हणजे वाकत होते, म्हणजे झाड हे नेकीवर होतं. म्हणजे मित्रांनो, मी ह्या दापोरा ह्या गावी आलो. दापोरा म्हणलं तर पहिलं आपल्या गोंडी देवाचं नाव येते. तर दापोरा देव एवढा खतरनाक आहे म्हणते गोंडी देवाच्या बाबतीत. तर बघू शकता आम्ही इथं आलो आहो. तर आता मी तुम्हाला देवखड दाखवतो. माझी इच्छा होती दापोऱ्याचा देव बघण्याचा, पण ते पौर्णिमेचे असल्यामुळे तर आपल्याला काकाकडे वगैरे जावं लागतं म्हणून इकडे आलो नाही. तर पुढल्या वर्षी आपल्याला दापोऱ्या देवाचा vlog शूट करायचा आहे. तर खूप खतरनाक देव आहे म्हणते. तर तुम्हाला मी त्याचं देवखड वगैरे दाखवतो.
इकडं पाणी येऊ नाही वाटते, काल पाणी वगैरे चांगला झाला असं तर मस्त इकडं पाणी वगैरे जाऊ नये नाल्यानं. तर मी तुम्हाला दाखवतो दापोऱ्याचा गोंडीदेवाचं पेंठाणा.
तर मित्रांनो, हे दापोऱ्याचं देवखळ्यातलं देव आहे. हे तुम्हाला त्रिशूल वगैरे दिसतात, त्याच्या अंगामध्ये देव येते, त्याचं ते घडवलेले ते त्रिशूल आहे म्हणते. तर मला असे बाबा सांगत होते. तर vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच माझे व्हिडिओ येत राहील आणि तुम्ही असेच सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा.
तुम्हाला यायचं नाही का जिवाळा म्हणजे शिला ते तुम्हाला दाखवतो. आपलं जसं मी तुम्हाला पंचमीचे आणि पौर्णिमेचे दाखवले तसेच त्याचं बी दाखवतो. पहा याची पण सागाच्या झाडाचेच बांधून आहे आणि पूर्ण तुम्हाला जे इकडे दिसतंय ते पूर्ण गोंडदेवाचं हे आहे पेंटाणा पूर्ण तुम्हाला दाखवतो पहा.
या जिवारे पाहिले नाही यायचे.
आणि त्याचे जिवाळी जे म्हणले ते मोठा मोठाले आहे म्हणजे पूर्ण, म्हणजे शिलाच नाही का. तर हे देवखड आहे पूर्ण. तर इथं तीन ते चार देवखडे आहे इथं. तर आता आपल्याला नाव तर माहित नाही, मी पहिल्यांदा आलो इथं. मित्रांनो, आता बाबांनी एक गोष्ट सांगितली, जेव्हा पहिलं दादाजीच्या काळामध्ये नाही का, दादाजीच्या त्याच्यापेक्षा त्याच्या बाबाच्या वक्ती जेव्हा इथं देव अंगात येत होते ना, तेव्हा हे झाड जे बघत आहे ना, हे वाले झाड, हा ते झाडं खा शिला खाली येत होते, म्हणजे वाकत होते, म्हणजे झाड हे नेकीवर होतं म्हणजे आता.
मित्रांनो, हा पेंटाणा दिसताना ह्या इथं गव्हर्नमेंटचं बी सपोर्ट आहे म्हणते ह्या पेंटाणाला, तर असं म्हणजे बाबा वगैरे सांगत होते.
तर मित्रांनो, आमचं पेंटाण्याचं पूर्ण दर्शन झालं आणि सगळं बघितलं आम्ही. तर ह्या इतिहास बी सांगितला मला, तर थोडा आश्चर्यचकित झालो मी पण. तर ह्या आपला पेंठाणा दापोऱ्याचा. तर नेक्स्ट टाइम आपण येऊ तर इथं vlog खरोखर करू. आणि इथं हे जे आहे ना, हे दापोऱ्याचं देव जे आहे ते न्यूज चॅनलवर सुद्धा येते म्हणते.